स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुशिष्य परंपरा जपत अनेक भाविकांनी आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ यांचं गुरुपद विधिवत स्वीकारलं. इचलकरंजी शहरातल्या दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्रात गुरुपौर्णिमेनिमित्त मोठ्या भक्तिभावात कार्यक्रम पार पडला. पहाटेपासूनच श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. गुरुशिष्य परंपरा जपत अनेक भाविकांनी आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ यांचं गुरुपद विधिवत स्वीकारलं. आजचा दिवस अध्यात्म, भक्ती आणि श्रद्धेचा संगम ठरला. पहाटेपासूनच भाविक रांगेत उभं राहून स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. अनेक भाविकांनी संपूर्ण दिवस उपवास करून नामजप, अभिषेक, पालखी सेवा आणि स्वामींच्या आरतीमध्ये सहभाग घेतला. मंदिर परिसरात दत्तगुरूंचे गजर, भजन, कीर्तनाचा आवाज सातत्यानं घुमत होता. महिलांनी पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून उत्सवाचं धार्मिक आणि आध्यात्मिक स्वरूप अधिक उठावदार केलं. मंदिर प्रशासनाच्या वतीनं भाविकांसाठी शिस्तबद्ध दर्शनाची, पिण्याच्या पाण्याची, विश्रांतीची चोख व्यवस्था करण्यात आली होती. सेवेकरी दिवसभर सेवा देत होते. गर्दी असूनही कुठेही गोंधळ किंवा अडचण होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात आली होती. भाविकांनी मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्याचंही अनुकरणीय उदाहरण घालून दिलं. विशेष म्हणजे यावर्षी अनेक तरुण तरुणींनीही स्वामी समर्थ गुरुपद स्वीकारून अध्यात्म मार्गावर पाऊल ठेवलं. दिंडोरी प्रणित परंपरेनुसार गुरुशिष्य संस्कार सोहळा अतिशय भावपूर्ण वातावरणात पार पडला.